दहा kilo Om Kotkar Ahilyanagar red costume, Prithviraj Magdum Kolhapur blue costume तयार राहायचंय.
झालेल्या कुस्तीमध्ये शिवाजी मेढे सोलापूर विजय.
मी पुकारतोय. केतन चौगुले कोल्हापूर हातवरकर.
अकरा नंबर.
सयाजी भोसले सोलापूर पहिला पुकार. सयाजी भोसले कोण आहे? हातवरकर सयाजी.
एकावन्न किलो मॅट सी एकावन्न kilo Yash Kale red costume, Sumit Gawali Dhule blue costume. चला दोन्ही म्हणलं एकावन्न kilo.
Anil Dave Yavatmal red costume, Prithviraj Gore Latur blue costume. पुढची कुस्ती लगेच यायचंय पैलवान.
हॅलो.
यश काळे, सुमित गवळी. चालू कुस्तीनंतर Prem Bhoir red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume तयार राहायचंय.